सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या Tejas Khaire यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम भीमयोद्धा सोमनाथ सूर्यवंशी या योद्ध्याला आपल्या चॅनलमार्फत आणि तुमच्या सगळ्यांमार्फत भावपूर्ण श्रद्धांजली वाहितो. तसेच आज होणाऱ्या महाराष्ट्र बंद या आंदोलनात तुम्हा सर्वांना विनंती करतो की संविधानाच्या चौकटीत राहून हे आंदोलन तुम्ही करावं, ही कळकळीची विनंती तुम्हाला मी करतो मित्रांनो. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा. जय भीम.
आता या ठिकाणी एकमेव अशी प्रशासनाला विनंती आहे, जो प्रकार parbhani मध्ये घडलेला आहे, ज्याचा प्रसाद संबंध महाराष्ट्रामध्ये उमटलेला आहे, सरकारला औरंगाबाद शहराचं वातावरण चिघळून औरंगाबादमध्ये दंगल घडवायची आहे का? जर सरकारचं असं म्हणणं असेल किंवा सरकारची अशी जर गुप्त भूमिका असेल तर प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे, मृत्यूचं जो काय भीमयोद्धा आमचा शहीद सूर्यवंशी हा बाबासाहेबांसाठी बलिदान झालेला आहे आणि आज जर प्रशासन त्याच्या आई वडिलांना ब्लॅकमेल करून ती डेड बॉडी घेऊन त्याच्या गावाकडे जा अशी जर भूमिका ते घेणार असतील तर प्रशासनाला मी सांगू इच्छितो की शहीद सोमनाथ सूर्यवंशी आता तो फक्त त्या परिवाराचा मुलगा नाही राहिला, तो तो बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा मुलगा झाला आहे आणि त्याचा मृत्यू हा parbhani मध्ये झाला असल्यामुळे त्याची अंत्ययात्रा सुद्धा parbhani मध्ये अतिशय हळहळ व्यक्त करणारा आमचा parbhaniचा समाज. parbhaniचे लोक हे आक्रमक आहेत, तितके सेन्सिटिव्ह सुद्धा आहेत. शासनाला विनंती आहे त्याच्या आई आईला आणि भावाला त्यांनी त्वरित तिथं या हॉस्पिटलला घेऊन यावं, आता त्यांच्या समक्ष त्याचं पी एम व्हावं आणि त्याची डेड बॉडी आणि त्याच्या आई आणि भावाला प्रशासनानं आमच्यासोबत parbhaniला पाठवावं, एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे.
शासनाचं षडयंत्र आहे ना, नेमकं काय?
शासनाचं षडयंत्र आहे की आता ही जर डेड बॉडी parbhaniला पुन्हा जर गेली तर parbhaniतला आंबेडकर समूह, आंबेडकर समाज पुन्हा चौतालेल, चिडेल आणि पुन्हा जातीय दंगल घडेल की काय, किंवा ती दंगल तिथं न नेल्यामुळे दंगल घडावी अशी शासनाची भूमिका आहे, असा आमचा शासनावर एक प्रकारचा आरोप आहे.